बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मराठा आंदोलनावर आमदार निलेश राणेंनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
सध्या मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू आहे आणि काल तुम्ही ट्विट केले, एक सबुरीचा त्यांना सल्ला दिलाय.
विषय सुटला पाहिजे. विषयापासून आपण कुठेही दुसरीकडे जाऊ नये आणि चांगल्या वातावरणामध्ये आपली मागणी आपण धरा, याबद्दल कोणालाच आक्षेप नाही, कोणच आक्षेप धरू शकत नाही. लोकशाही आहे आणि म्हणून माझी आणि त्यांची जुनी ओळख आहे, जीवाभावाचे संबंध आहेत, तर म्हणून मला असं वाटतं की मी त्यांना सांगू शकतो आणि ते माझं ऐकतील असं मला वाटतं. कारण का जुने संबंध मी विसरलो नाही जसे तसे तेही विसरणार नाहीत किंवा विसरले नसतील अशी माझी समज आहे. ते येणारा काळ बघू, ते विसरलेत की लक्षात ठेवलंय.
मग कोर्टाने जरांगेंना आदेश दिले आहेत आझाद मैदान खाली करण्याचे, कसं?
आता कोर्टाबद्दल मी काय बोलणार, मी काय तेवढा तेवढा अधिकार माझ्याकडे नाही, कोणाकडेच नाही. कोर्टाचा विषय हा अंतिम असतो आणि सगळ्यांना पालन करावं लागतं कोर्टाच्या निर्णयानंतर.
जरांगे असं म्हणतात की न्यायदेवतेवर आपला विश्वास आहे, मात्र फडणवीसांची सर्व खेळी असं आरोप सातत्याने करतात.
मी लक्षात घ्या, कोर्टाच्या ऑर्डरवर जो काय विषय कोर्टाच्या ऑर्डरवर अवलंबून आहे, आज सध्या विषय तोच आहे. मी कुठल्याही राजकीय विषयावर बोलणार नाही, माझा तो अधिकार नाही. कोर्टाने जे निर्देश दिले, आता विषय आझाद मैदान आणि कोर्ट एवढाच राहिलेला आहे, म्हणून कोर्टाने जो काही ऑर्डरचा जो विषय पेंडिंग आहे ते आल्यानंतर सगळ्यांना कळेल काय ऑर्डर आहे ती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.